आज आपण मुंबादेवी ह्या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत राकेश भाऊ वाळेकर आहेत, जे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षामध्ये मुंबादेवीचे समन्वयक आहेत. आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक येऊ घातलेल्या आहेत, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. अ, राकेश भाऊ, या मुंबादेवीच्या मूळ समस्या काय आहेत?
मूळ समस्या राजेश भाऊ इकडच्या ह्या आहेत की बोले की वॉटर मीटर आणि गटर प्लस बोले वाहतूक कोंडी, या मुख्य समस्या इकडे आणि ते आपण आपल्या पक्षामार्फत बोले या गोष्टी आपण सोडवत असतो बोले.
असं ऐकीव आहे किंवा डिक्लेअरच झालेलं आरक्षण सोडतमध्ये की वॉर्ड क्रमांक दोनशे वीस इकडचे स्थानिक जे माजी नगरसेवक अतुल शाह हे होते, त्या संदर्भात आपल्याला सर्वांना माहिती आहे ते कसे निवडून आले. आणि त्यापूर्वी हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि ह्यावेळी महिला ओपन हा दोनशे वीस प्रभाग झालेला आहे. या संदर्भात आपण काय बोलणार?
अं, राजेश भाऊ, सगळ्यात पहिलं बोलले की या महिला वॉर्ड डिक्लेअर झाला बोले आणि तुम्ही पूर्वी इतिहास बघितला तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून अं, नावाजलेला आहे बोले. कारण की याच्या अगोदर तुम्ही बघा हेमा शेट्टे, युगंधरा साळेकर आणि वाशिरडे हे तिन्ही बोले शिवसेनेचे नगरसेवक या बोले अं, प्रभा- प्रभागामध्ये होऊन गेले बोले. आणि गेल्या टायमाचे बोले जे इलेक्शन झाले त्यामध्ये बागलकर आणि अतुलबाई यांच्यामध्ये टाय झाली आणि टायमध्ये जेव्हा ईश्वरी चिठ्ठी निघाली त्या ईश्वरी चिठ्ठीमध्ये अतुलबाई हे निवडून आले बोले.
यावेळी हा जो दोनशे वीस प्रामुख्याने हा महिला झालेला आहे आणि ह्या ठिकाणी आपण अ, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि आपली शिंदे महायुतीमध्ये आपण आहात, तर आपण असं तुमच्या वरिष्ठाला सांगणार का की हा महिला वॉर्ड झालेला आहे, हा आमच्या शिवसेनेसाठी अ, वाटपामध्ये देण्यात, या संदर्भात आपण वरिष्ठांशी चर्चा केली का?
अ, या संदर्भात आमची वरिष्ठांशी चर्चा झाली, खूप डिस्कशन झाले. त्यांना आम्ही आमचे पॉईंट समजावून सांगितले की हा ही तिकीट आपल्याला का मिळावी बोले. तसं त्यांनी बोले आम्हाला आश्वासन पण दिलंय बोले आणि नक्की बोलले की आणि आमचा एक ध्येय असेल की तिकीट अ, कोणाच्याही पदरात जाऊ दे, पण आम्ही बोले हा जो दोनशे वीस वॉर्ड आहे ह्याच्यामध्ये बोले आम्ही महायुतीचाच उमेदवार बोले उभा राहील आणि तोच निवडून येणार बोले.
बघूया भविष्यामध्ये अ, प्रभाग क्रमांक दोनशे वीस इथून अ, भारतीय जनता पक्ष का माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची शिवसेना यांना वाटपामध्ये जागा सोडली जाते. पाहत रहा twenty four Divya Maharashtra news, Mumbai.